महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी chaityabhumi वर लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं जात आहे. या ठिकाणी सेक्युलर आर्ट फॉर मुवमेंटचे अध्यक्ष गौतमीपुत्र कांबळे हे गेल्या अनेक वर्षापासून चित्राच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन लोकांना समजवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्यासोबत गौतमीपुत्र कांबळे सर आहेत. सर, काय सांगाल, आपण एक वेगळं चित्र प्रदर्शन या ठिकाणी वर्षानुवर्षे भरवत आहात, तर काय या चित्राच्या माध्यमातून लोकांना किंवा भीमा अनुयायांना काय संदेश देण्याचा प्रयत्न करताय आपण?
सुरुवातीलाच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार स्मृतीला अभिवादन करतो. आपण जो प्रश्न विचारला त्या संदर्भात मी एवढंच म्हणेन की बाबासाहेब आंबेडकरांनी मानवमुक्तीचा जो विचार मांडलेला आहे तो विचार केवळ कालच्या अस्पृश्य समाजासाठी नाही किंवा देशासाठी नाही, तर जगातल्या मानवासाठी आहे. हा विचार वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचवणे हे आमच्या सेक्युलर मुवमेंटची भूमिका होती. आणि मग ही भूमिका पार पाडण्यासाठी दोन हजार सतरापासून आम्ही चित्रकारांना बरोबर घेतलं आणि चित्रकारांच्या माध्यमातून एक तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार स्मृतीला अभिवादन करणे हा एक उद्देश, आणि दुसरं या माध्यमातून बाबासाहेबांचा, क्रांतिबा फुल्यांचा, गौतम बुद्धांचा विचार लोकांच्यापर्यंत रुजवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आमची अशी धारणा आहे की एखाद्या पाचशे हजार पानाच्या पुस्तकातून जे प्रबोधन होणार नाही त्याच्यापेक्षा अधिक प्रभावी आणि योग्य पद्धतीचं प्रबोधन एखाद्या चित्रातून होऊन जातं. आणि त्यामुळे मी ह्या चित्रकलेच्या माध्यमातून अभिवादन आणि प्रबोधन अशा प्रकारचा संयुक्त उद्देश या चित्र प्रदर्शन निमित्तानं आम्ही केलं आहे. हे पाचवं वर्ष आहे.
सर, हे जे चित्र आहेत त्यातून बाबासाहेबांचे असतील किंवा गौतम बुद्धांचे, महात्मा फुलेंचे, शाहू महाराजांचे कोणकोणते क्षण आपण या ठिकाणी टिपलेले आहेत किंवा इथे रेखाटलेले आहेत?
हा, आता इथे बघा, इकडे आपल्या लक्षात असेल की हे बाबासाहेबांनी दादासाहेब गायकवाड आहेत. खरं तर हा पाण्याचा म्हणजे महाडच्या तळ्याचा प्रसंग असेल, इकडे पुन्हा बॅरिस्टर आले त्यावेळेचा प्रसंग असेल, हे सम्राट अशोकाची जी पूर्वीचा आहे वैशालीचा तो अशोक स्तंभ असेल, किंवा ही गौ भारत देशानं स्वीकारलेली राजमुद्रा असेल, हे सगळे माध्यमं आम्ही वापरतो आहोत, प्रतीक आहेत ही सगळी, आणि त्या प्रत्येकाच्या माध्यमातून तो विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता तिकडे आहे सेव्ह फॉर क कॉन्स्टिट्यूशन आहे तिकडे चित्र. आज भारत भारताची उभारणी जी आहे ती कॉन्स्टिट्यूशनवरती आहे आणि आज अनेक मार्गाने असतील, त्याला कारणं वेगवेगळी आहेत. आज संविधानच धोक्यात आलं आहे अशा प्रकारची एक चर्चा आहे. अशा वेळी संविधान वाचलं तर देश वाचेल, देश वाचला तर लोकशाही वाचेल, लोकशाही वाचली तर या देशातला प्रत्येक माणूस वाचेल. त्यामुळे संविधान केंद्रस्थानी ठेवून सुद्धा आम्ही काही चित्र काढण्याचा प्रयत्न केला आहे. इथं सावित्रीबाई फुले आणि क्रांतिबा फुलेंचं चित्र आहे, अशी चित्र आहेत
सर, एक समोर हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे, तर ते महाडचं चित्र दिसतं, तर काय संदेश आहे त्यात?
किंवा आहे ते. हो येस, हां, त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन मी आज सांगेन, पाण्याचा आणि मानवमुक्तीच्या लढ्याचा फार घनिष्ठ संबंध आहे. सिद्धार्थाने पाण्याच्या वाटपावरून रोहिणी नदीच्या घर त्याग आणि राज्य सोडलं आणि सिद्धार्थचा gautam buddha झाले, तो पाण्याचाच प्रश्न होता. क्रांतिबा फुल्यांनी आपल्या मालकीचा हौद अस्पृश्यासाठी दिला आणि माणूस समतेचा विचार क्रांतिबा फुलेंनी दिला, तोही पाण्याचा प्रश्न होता. आणि महाडच्या तळ्याचा सत्कार जो होता तो सुद्धा आपण इथं म्हटलं तसं हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे. म्हणजे पाणी आणि माणूस यांचा मूलभूत हक्क, यांचा बुद्धापासूनचा संघर्ष आणि संबंध आहे, त्याचं ते एक चित्र म्हणून प्राथमिक स्वरूपात केलेलं
सर, आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणत्या शब्दात अभिवादन कराल?
आहे. एक तर मानवतेचे मुक्तिदाते, कारण सांगायला हरकत नाही आपणाला की बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सुरुवातीला त्यांना अस्पृश्यांचीच फक्त मुक्ती करायची होती, पण अस्पृश्य ही जातीव्यवस्थेवर आधारलेली असल्यामुळे भारतातली जाती नष्ट करायची होती. आणि बाबासाहेब अनेकदा परदेशात गेले शिक्षणाच्या निमित्तानं आणि त्या कालखंडामध्ये म्हणजे विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकोणीस आणि एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे बेचाळीस अशी दोन महायुद्ध झाली. लाखो माणसं माणसानेच मारली. त्यामुळं जगभरातला माणूस माणसापासून असुरक्षित होता. तो सुरक्षित ठेवणं हा देखील बाबासाहेबांच्या चळवळीचा विचाराचा हेतू होता आणि त्यासाठी ते शोधत होते तत्त्वज्ञान कुठलं, अस्पृश्यांची मुक्ती, जातीमुक्त भारत आणि जगातल्या मानवाचा सुरक्षितता, यासाठी त्यांना गौतम बुद्धाचं तत्त्वज्ञान भावलं आणि त्यांनी गौतम बुद्धाचं तत्त्वज्ञान धम्मक्रांती करून अस्पृश्यासमोर, देशासमोर आणि जगासमोर ठेवली. आणि म्हणून मानवमुक्तीचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शब्दात त्यांना मी अभिवादन करेन.
हे होते आपल्यासोबत गौतमीपुत्र कांबळे हे गेल्या अनेक वर्षापासून चळवळीत काम करत आहेत आणि मोठं योगदान देखील त्यांचं चळ आंबेडकरी चळवळीसाठी आणि वेगवेगळ्या माध्यमातून ते आंबेडकर चळवळीत कार्यरत असतात आणि ते आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चित्रांच्या माध्यमातून अभिवादन करताना पाहायला मिळतात. Ashok Kamble, Max Maharashtra news, Dadar, Mumbai.